नमस्कार, मी सानिका रायरीकर, M N News मध्ये आपले मनापासून स्वागत.
नमस्कार, मी मोहन जाधव. सध्याच्या राजकारणाच्या स्थितीवरील ही कविता मी आपणापुढे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे आजचं राजकारण. खांद्यावर लपेटलेली शाल, खांद्यावर लपेटलेली शाल अन पेटलेली मशाल, कठीण वाटते ना राहतील पुन्हा एकोप्याने खुशाल. कठीण वाटते ना राहतील पुन्हा एकोप्याने खुशाल. शालीस वाटते फुलावे जिकडे तिकडे कमळ, शालीस वाटते फुलावे जिकडे तिकडे कमळ. मशाल म्हणते ज्वाळात माझ्या, मशाल म्हणते ज्वाळात माझ्या, व्हावी कमळीची जळजळ. कुणास वाटते धनुष्याची तान दोरी तुटावी, कुणास वाटते धनुष्याची तान दोरी तुटावी, कुणास वाटते चिलीमसारखी मशाल फुटावी, कुणास वाटते चिलीमसारखी मशाल फुटावी. तुतारी फुंकतो त्यास, तुतारी फुंकतो त्यास मनातून फार फार वाटे, काटेवाडीतच मोडावे घड्याळातले काटे, काटेवाडीतच मोडावे घड्याळातले काटे. घड्याळ म्हणते, घड्याळ म्हणते या वयात तुतारी कशाला फुंकावी, घड्याळ म्हणते या वयात तुतारी कशाला फुंकावी. कापवार करुनी, कापवार करुनी आपल्या दोघातच एवढी का जुंपावी. कारकीर्द मोठी तुमची, कारकीर्द मोठी तुमची, आता तरी संपवावी. उठता बसता तोंड पुसता, उठता बसता तोंड पुसता, म्हणती हाताची पाच बोटे, म्हणती हाताची पाच बोटे, अमुक तमुक दोघे बोलतात धादांत खोटे, अमुक तमुक दोघे बोलतात धादांत खोटे. आहे दोघांचे उद्योगपतींशी, आहे दोघांचे उद्योगपतींशी, अमिट साटे लोटे, अमिट साटे लोटे. चार जूनला समजतील, चार जूनला समजतील राजकारणी लोक मोठे मोठे, कोण कोठे लोक कोठे आणि आपण कोठे, कोण कोठे लोक कोठे आणि आपण कोठे. धन्यवाद.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी M N Newsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.